पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या मराठा समाजातील तरुणांना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मोठा दिलासा देण्यात आला आहे. कारण राज्य शासनाने 17,471 पोलिसांची भरती करण्यासाठी जी जाहिरात काढली त्यामध्ये 10% मराठा आरक्षण देखील लागू राहणार आहे. काही दिवसांपूर्वी सरकारने विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता आणि याच निर्णयाची अंमलबजावणी देखील सुरू झाली आहे. त्यामुळे पोलीस भरतीत देखील हे 10% आरक्षण मराठा समाजातील तरुणांना लागू असणार असल्याची घोषणा देवेंद्र फडणवीसांनी विधान परिषदेत केली आहे. विधान परिषदेत नियम 260 अन्वये प्रस्तावावर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, प्रवीण दरेकर आदी सदस्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांना उत्तर देताना फडणवीस बोलत होते. यावेळी बोलताना ते म्हणाले, लोकप्रतिनिधींना धमक्या देणारे फोन कॉल्स करणाऱ्यांवर कडक कारवाई करणार आहे. 2022-23 मध्ये रिक्त झालेली 100% पदे भरण्यासाठी निर्बंध मागे घेतले आहेत. त्यामुळे 17,471 इतकी पोलीस भरती होणार आहे. ही पोलीस भरती 10% मराठा आरक्षणासह होणार असल्याचे फडणवीसांनी सांगितले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.